नमस्कार, सफर पुस्तकांच्या या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सौंदर्य, सौंदर्याची चालती बोलती खाण असलेली ती ललना अक्षरशः तुमच्या जीवाला घोर लावू शकते. याची प्रचिती कालपासून सारखी अधूनमधून आपले डोके वर काढून छळते आणि त्याही जडावलेल्या अवस्थेत तिची काहीतरी बोलू पाहणारी नजर, तजेलदार कांती, चेहऱ्यावरील दुसऱ्याला प्रभावित करून सोडणारं तेज, या सर्व गोष्टी अजूनच लोभवीत होत्या आणि आताही त्यात काही फरक पडलेला नाही. जावं तिच्याजवळ, काहीशी जवळीक साधता येते का ती पाहावी. तिच्याही मनात हे अचानक उद्भवलेलं भावनांचं वादळ घोंगावते का ते पाहावं डोकावून, या विचारात मी तसाच बसून होतो काही वेळ. त्यात तिनं नेसलेली गुलाबी रंगाची साडी अलीकडेच गाजलेल्या गाण्याची आठवण करून देत होती. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. कवी अवी. धन्यवाद.